आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सकल मराठा समाजाकडनं ही बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली होती आणि पूर्वपणे पूर्वनियोजितपणे आता पुन्हा एकदा ही बैठक बसवण्याचा प्रयत्न जो आहे तो मराठा समाजाच्या समन्वयकाकडनं, पोलीस अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी कर केला जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. सकल मराठा समाजाकडनं ही बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली होती आणि पूर्वपणे पूर्वनियोजितपणे आता पुन्हा एकदा ही बैठक बसवण्याचा प्रयत्न जो आहे तो मराठा समाजाच्या समन्वयकाकडनं, पोलीस अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी कर केला जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.